अमोल भाऊ शिंदे यांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं.
दादा बोला, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. मला माहिती आहे जेवणाची वेळ झालेली आहे, दादांचं पण आगमन झालंय. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला अपेक्षित असलेलं सगळंच बोलेल, काळजी नसावी. आजच्या या परिवर्तन मेळाव्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार स्मिताताई, नुकतेच इथे ज्यांचं आगमन झालेलं आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनामध्ये आपण स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन्स करणार आहेत ते मंगेश दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे खास अध्यक्ष राधेश्यामजी चौधरी, माननीय माजी आमदार दिलीप भाऊ, वैशालीताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, माझ्यासमोर इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनींना माझा सगळ्यांना नमस्कार. इथे उपस्थित असलेले पत्रकारांनाही माझा नमस्कार. तुम्हाला खूप काही आज लिहायचं आहे. आजच्या या परिवर्तन मेळाव्याकरता उपस्थित असलेल्यांचं सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. गोविंद, तू 2 मिनिटं मागे थांबून घे, तू डिस्टर्ब करूच नका. 1 तारखेला माननीय आमदारांचा वाढदिवस होता. माझ्याकडनं त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी निर्धार मेळावा केला होता. दरवर्षी ते एक काहीतरी मेळावा करत असतात आणि यावर्षी सुद्धा त्यांनी निर्धार मेळावा केला. मेळाव्याचा उद्देश होता की येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन्समध्ये आपण निर्धार करू आणि काहीतरी करता येईल का या निमित्ताने केला. पण मला त्यांना पूर्ण भाषणामध्ये त्यांचं कुठे काही निर्धार विरधार दिसलंच नाही. त्यांना आम्ही तिघच जण दिसलो आणि त्याच्यानंतर नाना भाऊ दिसले. एक मी दिसलो, दिलीप भाऊ दिसले, ताई दिसलेत आणि नंतर त्यांनी थोडंफार नाना भाऊंवर बोलले. मला कळालंच नाही. त्यांनी पहिला आरोप असा केला होता दादा की बाबा अमोल शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीत राहून गद्दारी केली. सगळ्यात पहिले सुरुवात त्यांनी तिथूनच केली की बाबा भारतीय जनता पार्टी ही गद्दार वगैरे असं तसं असं बोललेत. मी तुम्हाला थोडक्यात आठवण करून देतो. ताई बोललेत की मी 3-4 वर्षच झालेत मी राजकारणात आली आहे. 2016-17ला आपण नगरपालिकेचं इलेक्शन केलं, कृषी उत्पन्न बाजार समितीचं त्यावेळेस इलेक्शन केलं. दादा त्यावेळेस सुद्धा मी अपक्ष म्हणून इलेक्शन लढवलं होतं. दिलीप भाऊ एका बाजूने होते आणि आमदार एका बाजूने होते. त्या इलेक्शनला 8 नगरसेवक आपण निवडून आणलेत, भाऊंचे 6 नगरसेवक निवडून आणलेत. चांगली मुसंडी मी त्यावेळेस मारली होती. आणि त्याच्यानंतर जुंबे जुंबे एक 4-6 महिने असताना मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2019 साली मी प्रवेश केलेला होता. पण त्यावेळेस प्रवेश होत असताना एकदम निश्चित होतं की मी काही जरी झालं तर येणाऱ्या 2019चं आमदारकीचं इलेक्शन हे लढवणारच आहे. त्यावेळेस युती होती, युती राहील की नाही राहील ते कळत नव्हतं, पण 2019ला युती झाली आणि युती झाल्यानंतर मी फॉर्म भरला. त्यावेळेस मला चांगलं आठवतं की गिरीश भाऊंनी मान्य आमदारांना विचारलं होतं की अमोलचं करायचं काय, त्याची माघार घ्यायची का? कदाचित आमदार विसरले असतील, पण त्यावेळेस ते असं बोलले होते, तो काल परवाचा छिचोरा पोरगा आहे, 10,000पेक्षा जास्त मतं घेणार नाही आणि तो जर उभा राहिला नाही तर ती सगळी मदत दिलीप भाऊंना होईल, त्याचे 8-10 हजार मतं जे काय असतील ते मिळतील, ते त्यालाच मिळतील, त्याच्यामुळे त्याचा फायदा हा मला होईल, त्याच्यामुळे त्याला उभा राहू द्या. असं वक्तव्य मान्य आमदारांनी त्यावेळेस केलं होतं. कदाचित पत्रकारांना तेव्हा माहिती होतं. इलेक्शन झालं, इलेक्शनचा निकाल लागला, निसटता हा माझा पराभव झाला. 1000 मतांच्या फरकामध्ये आपण हारलो. आणि इलेक्शन हारल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हा पोरगा चिचोरा नव्हता, एकदम पुढे निघून गेलेला होता, त्यावेळेस त्यांना लक्षात आलं. काय झालं त्यावेळेस सुद्धा भाऊ तुम्हाला सांगू इच्छितो की ते म्हणतात की बाबा मला भारतीय जनता पार्टी मदत करत नाही. ही व्यासपीठावर बसलेली सगळी भारतीय जनता पार्टीची निष्ठावान लोक आहेत, ही त्यावेळेस सुद्धा माननीय आमदार तुमच्या बरोबरच होती, म्हणून तुम्हाला हे यश मिळालं. जर कधी याच्यातला एक जण जरी राहिला नसता ना तरी तुम्हाला यश मिळालं नसतं. मधुभाऊ भाषणामध्ये बोलताना फक्त मलाच उद्देशून बोलले की अमोल भाऊ माझे त्यांचे मधुर शब्द, मधुर संबंध होते. कोणाला बोलले का व्यासपीठावर ते? का बरं बोलले बरं मधुभाऊ? कारण मधुभाऊंनी एक सच्चा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय असतो, तो काय निष्ठावान असतो, म्हणून त्यांनी खांद्याला खांदा लावून आमदारांचा प्रचार केला होता. मला मधुभाऊंबरोबर कोणाच राग नाही किंवा व्यासपीठावर बसलेला कोणाबद्दल राग नाही, कारण मी अपक्ष लढलो होतो, मला अपेक्षा नव्हती. त्यांनी पक्षाचं काम केलं, युतीचं काम केलं. 2024 इलेक्शन आलं. मला सांगा, जर कधी जो माणूस 800-1000 मतांनी पडलेला असतो तो थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही. 100% तो लोकांमध्ये जाईल, तो इलेक्शन लढेल. आणि मी त्याच पद्धतीत इलेक्शन लढलो. बरं, ह्यावेळेस काय झालं? ह्यावेळेस NCP पण त्यांच्याबरोबर, भारतीय जनता पार्टी पण त्यांच्याबरोबर, सगळं काही त्यांच्याबरोबर होतं. संघ परिवाराचे सुद्धा, RSSचे सुद्धा 20-25 हजार मतं शेवटच्या 3 दिवसामध्ये आमदार साहेबांच्या झोळीत गेले आणि म्हणून त्यांना एवढा मोठा नेतृत्व पण यश मिळालं, म्हणून त्यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक झाडली. त्याच वेळेस इलेक्शनमध्ये काय म्हणत होते, जर तुम्हाला आप्पासाहेब एवढीच तुम्हाला घमेंड होती, एवढीच ताकद होती, तर त्यावेळेस मी तुम्हाला उघडपणे चॅलेंज केलेलं होतं की भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी बोलत होती. मी त्यांना 2 प्रकारचे चॅलेंज केले होते. मी त्यांना म्हटलं होतं की वरती कळवा, जर तुम्हाला वाटत असेल तर वरती कळवा की पाचोरा भडगाव विधानसभा ही मैत्रीपूर्ण लढत होऊन जाऊ दे. एका बाजूने तुम्ही तिकीट घ्या, भारतीय जनता पार्टीचं कमळ घेऊन मी उभा राहतो. त्यांना दुसरं मी चॅलेंज केलं होतं की एकतर तुमच्यात खरंच ताकद असेल ना तर तुम्ही पण अपक्ष उभं राहा आणि मी पण अपक्ष उभं राहतो, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन दाखवतो.
खोट्या वर्गणा करायच्यात. भाऊ, ते आपल्या संस्थांबद्दल बोलले त्यांच्या इलेक्शन्समध्ये की ह्या सगळे बसलेले इथे संस्थानिक आहेत, सगळे शिक्षण संस्था चालवतात. आप्पासाहेब, माझी संस्था माझ्या वडिलांनी उभी केली आहे 1900, म्हणजे त्याला जवळजवळ 20-25 वर्ष झाली. मी ती आता झालेली संस्था नाही आहेत, दिलीप भाऊंची संस्था आहेत, 50-50 वर्ष झालेली जुनी संस्था आहेत, ताईंची संस्था आहेत, यालाही 15 वर्ष झालेली आहेत. ताई तर सीबीएसई स्कूल चालवतात, त्याचा आणि याचा काहीच विषय नाही, त्या संस्थेचा काहीच विषय नाही. मग आमच्या संस्थानिकबद्दल बोलतात. आम्ही ही आमच्या स्वकष्टाने आणि चांगल्या पद्धतीत तयार केलेल्या संस्था आहेत. पण तुम्ही आता संस्था सुरू केल्यात, मग तुम्ही कशा संस्था सुरू केल्यात? तुम्ही राजकारणाचा आता फायदा घेतलात आणि तेव्हा तुम्ही संस्था सुरू केल्यात. आम्ही राजकारण म्हणून संस्था केल्या नव्हत्या. भाऊ, बरोबर आहे ना? आपण राजकारण म्हणून संस्था द्यायला होत्या का? बिलकुल नाही. तुम्ही आता संस्था केल्या, मूकबधीर शाळा सुरू केली, आता इकडे नवीन इंग्लिश मीडियम सुरू करतायत, अजून दुसरी कुठली तरी संस्था तिथे सुरू केलेली होती. काय केलं 2019 साली त्यांनी? त्यांना कळालं की थोडक्या मताने पडलेत. दादा राजकारणामध्ये इतक्या खालच्या स्तराला जाऊन काम करतात की 2019 साली जेव्हा त्यांना कळालं की थोड्या मताने पडले, तर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये माझ्या संस्थेबद्दल त्यांनी खोटे गुन्हे दाखल केलेत. आणि कोविडचा काळ लागला होता. मला खूप वाईट वाटतं आमदार साहेब, कोविडच्या काळामध्ये सगळं जग लॉकडाऊन मध्ये होतं आणि तुम्ही माझ्या घरी गाडी पाठवली होती, पोलिसांची गाडी त्यांनी माझ्या घरी पाठवली आणि माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांना पकडण्याकरता जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, ज्यांचं वय 70 पेक्षा जास्त आहे, यांना पकडण्याकरता तुम्ही गाडी घरी पाठवली पोलिसांची. इतक्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही राजकारण करता. मला न्यायदेवतेवर विश्वास होता. मी गिरीश भाऊंकडे गेलो नाही, मंगेश दादांकडे गेलो नाही, पण मी कोर्टात गेलो. मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की माझ्या संस्थेवर टाकलेले सगळे खोटे गुन्हे होते, ते पोलिसांमध्ये सुद्धा सिद्ध झाले नाही ना कोर्टात राहू शकले नाही. अशा पद्धतीने तुम्ही काम करतात. आणि काय कळवळा आलाय म्हणे, दंड थोपटतात. काय दंड थोपटतात? शेतकऱ्यांबद्दल बोलले की मी बच्चू कडूचं समर्थन करतो. दादा म्हणाले की मी बच्चू कडूचं समर्थन करतो. देवेंद्र फडणवीस म्हणे जे आमदार झालेत ते दुर्भाग्याने झालेत. अरे 2019 साली जेव्हा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये युतीमध्ये निवडून आल्यात आणि त्यावेळेस तुम्ही काय केलं? तुम्ही ती युती तोडली आणि काँग्रेस बरोबर जाऊन बसले. म्हणजे गद्दारी कोणी केली? कोणी खंजीर खुपसला होता भारतीय जनता पार्टीमध्ये? त्यांनी खुपसला होता ना. आणि म्हणाले की बुवा देवेंद्र फडणवीस दुर्भाग्यपणे मुख्यमंत्री झाले. अरे ज्याच्याकडे 105 आमदार, 16 अपक्ष आमदारांचा पाठिंबा होता, त्या माणसाने तुमच्या नेत्याला मुख्यमंत्री केलं. राजकारणामध्ये असं कुठलंच उदाहरण आपल्याला दिसणार नाही. अशा पद्धतीमध्ये देवेंद्र फडणवीस हे झाले. आणि तुम्हाला मागच्या वेळेस जो 3-3, 4-4 हजार निधीचा निधी मिळाला ना, त्यावेळेस अर्थमंत्री कोण होते?
देवेंद्र फडणवीस साहेबच होते, त्यांच्या जेव्हा सह्या होत होतात ना तेव्हाच तुम्हाला ते निधी मिळत होता. बोलायला खूप आहेत, सगळं काही आहे, पण आमदार साहेब खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही कधीच बोलू नका. शेतकऱ्यांबद्दल कळवा दाखवायची गरज नाही. मागच्या 5 वर्षामध्ये पीक विमा जर काही शब्द असेल ना तर पाचोऱ्याच्या शेतकऱ्यांना अमोल शिंदेने दाखवलाय. त्यांच्यापर्यंत मी प्रत्येक वेळेस रट्ट्यावर जाऊन थांबला. 5 वर्ष 10-10 वर्ष झाले तुम्ही होते, एकदा सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांच्या पीक विम्याबद्दल बोलले नाही, कुठल्या गोष्टी तुम्ही केलेल्या नव्हत्या. बाजूचा तालुका आहे, मला तो मागच्या 2 वर्षापूर्वीच आठवतो, मंगेश दादा आपण भेटलो होतो, मागच्या वेळेस कोरडा दुष्काळ पडला होता. मंगेश दादांनी त्यावेळेस तिथल्या असलेल्या प्रशासनाला हाताशी धरून त्यांचा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून घेतला. त्यांना सेंट्रलचं विशेष पॅकेज मिळालं आणि जवळजवळ 160 का 200 कोटी रुपये तिथल्या शेतकऱ्यांना मिळाला. पण आपला तालुका खरा दुष्काळग्रस्त असताना सुद्धा पाचोरा भडगाव तालुका मान्य आमदारांना दुष्काळग्रस्त घोषित करता आला नव्हता. आणि आता काय झालंय, आता ओला दुष्काळ झालाय, आजही कालपर्यंत पाऊस पडतोय. आपला इथला शेतकरी हवादिल झालेला आहे, कापसाला भाव मिळता काही माहित नाही, चांगलं उत्पन्न होणार नाहीये, सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि काय म्हणतायत की आता आम्हाला चांगली निधी मिळत नाही, बच्चू कडून बरोबर आहे. अरे बच्चू कडू आमदार नाहीये, तुम्ही आमदार आहात. सभेमध्ये विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही आवाज उठवा, तिथे बोला, यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करतात. तुम्हाला जर कधी हे जर जमत नसेल ना आमदार साहेब तर तुम्ही राजीनामा द्या. शेतकऱ्यांचं कसं भलं करायचं हे आम्ही ठरवू, इथल्या व्यासपीठावर लोक ठरवतील. तुम्हाला जर जमत नसेल तर फक्त आणि फक्त खोट्या पळगाना करायच्यात, दिशाभूल करून बोलायचं, चुकीच्या पद्धतीत राजकारण करायचं, अशा पद्धतीचं काम त्यांच्या पद्धतीत होणार आहे. आता इथे बोलणारे भरपूर आहे, जेवणाचा वेळ आहे, माझा तर संताप होतो दादा, इतक्या खालच्या लेवलला ते आम्हाला बोलतात. हा, 3 तासाचा पिक्चर होऊन जाईल, वेळ झाला. मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की आपण परिवर्तनाकरता इथे जमलेलो आहोत. मनामध्ये थोडा सुद्धा डाऊट राहू नका. दिलीप भाऊ हे माझे वडीलधारी राजकारणातले आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करणार आहे. ताई माझी बहिणीसारखी आहे, मी तिच्याबरोबर राहून काम करणार आहे. सहकारामध्ये भडगावतून आलेले नानासाहेब आहेत, त्यांचं सहकाराचं मार्गदर्शन मी इथे घेणार आहे. आणि हे तिघही लोक जरी भारतीय जनता पार्टी झाली असेल तर त्यांना चांगलं सन्मानाने मान देऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहून आम्ही इलेक्शन्स करणार आहोत. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये कुठलाही डाऊट ठेवू नका, काहीच होऊ नका. इतक्या दिवसात अमोल शिंदेला एकेरी भाषेत बोलणारा माननीय आमदार अचानकपणे त्यांचं इतकं प्रेम उतू झालं की मला अमोल भाऊ अमोल भाऊ त्या व्यासपीठावर म्हणायला लागले. आमदार साहेब तुमच्या अशा बोलण्याने मी काही पिघळणार नाही. आमदार साहेब बोलले, दादा तुम्हाला माहित नसेल, ते असं बोलले की कुठल्या पोलिसाबरोबर मैत्री पण करायची नाही आणि कुठल्या पोलिसाबरोबर दुश्मनी पण करायची. आमदार साहेब मी तुमचा पूर्वीकाळचा मित्र होतो, झाले आता 9-10 वर्ष ना तुमच्याबरोबर मैत्री पण नाही आणि तुमच्यावर कुठली दुश्मनी पण नाही, पण तुम्हाला राजकारणामध्ये धडा शिकवल्याशिवाय अमोल शिंदे आता राहणार नाही.
येणाऱ्या इलेक्शन्समध्ये मित्रो, हे इलेक्शन आमच्या व्यासपीठाचं नाहीये, हे इलेक्शन तुमचं आहे, हे तुमचंच इलेक्शन आहे. दादा सारखं युती तोडली, युती तोडली, काय युती बिती तोडली नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी आपण कसं लढलो पंचायत समिती, मला सांग मधुभाऊ, कसं लढलो? वेगळं लढलो. मागच्या पंचायत समितीला 10 पैकी 9 सीट्स ह्या शिवसेनेच्या होत्या. आपण इलेक्शन लढलो, 9 पैकी 5 जागा भारतीय जनता पार्टी, 3 जागा दिलीप भाऊंच्या, 1 जागा जी कधी नाही येणार ती काँग्रेसची पण येऊन गेली आणि 1 जागा फक्त किशोर अप्पांची आली. कालांतराने ती पण आपल्याकडे येऊन गेली. त्यावेळेस आम्ही सगळेजण वेगळे लढलो होतो. मग कसं काय म्हणतात आम्ही आता मी युती तोडली किंवा मी स्वतंत्र लढणार आणि मी नारा ठोकलाय आणि पार तिथपर्यंत जाऊ देतोय, पार दिल्लीपर्यंत. अरे आमदार साहेब, तुम्ही इकडेच आहे, तिकडे काही जायची गरज नाही तुम्हाला. काय या विषय आम्ही अरे मागच्या वेळेस लढलो की वेगळं काय वेगळं सांगतात तुम्ही? काय वेगळं सांगितलं का त्यांनी? असंच लढलो ना आपण पत्रकार बांधव. मग ह्या पद्धतीत खोटं बोलायचं. हे इलेक्शन मी जसं बोललो मित्र, हे तुमचं आहे. एक जागा मागच्या वेळेस होती ना, आता डायरेक्ट शून्यच, विषयच ठेवायचा नाही आणि काहीच नाही. काय बोलतात ते की माझी सत्ता आणि माझ्याशी गाठ आहे. अरे सगळे रेतीवाले, सट्टेवाले, पत्तेवाले तुम्ही सगळेजण आहेत, तर रेतीवाल्यांना सांगून देतो, बावनकुळे माझ्या घरातला आहे, हा आमचा आहे. तुम्हाला माझ्याशीच वेट गेट घालायचं आहे. इलेक्शन होऊन जातं, मी तुम्हाला दाखवतो. आणि ते सट्टे पट्टेवाले, गृह खातं पण माझ्याच हातात आहे, तुम्ही काळजी करू नका, त्यांनाही तिथे दाखवतो. गाठ तुमची मॅम त्यांच्याशी नाही, तुमची तर मामोल शिंदेशीच गाठ आहे. आता इलेक्शन झालं ना, कुठल्या रेतीचा अवैध ट्रॅक्टर चालतात आणि कुठले डंपर चालतात आणि कुठले काय लागतात आणि कसे सट्टेपट्टेवाले चालतात, मीच ते बघतो. काही गरज नाही. अरे आपण रस्त्यावर उभं राहिलं, मंगेश दादा रस्त्यावर उभं राहतात, सगळ्या गोष्टी एका मिनिटात कार्यक्रम करेक्ट लावून टाकतात. आणि आता दादा आपल्या बरोबर आहे, घाबरायचं कारण नाही काय. त्याच्यामुळे मित्र, हे इलेक्शन तुमचं आहे, खांद्याला खांदा लावून चला. तिघही नेते आम्ही एकत्र झालेलो आहोत. कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका ठेवू नका. आमदारांना विष पेरण्याचं खूप चांगलं जमतं, राजकारणाचे छक्के पंजे त्याला चांगले जमतात, पण आपण सर्वसामान्य प्लेन नागरिक आहोत, मन स्वच्छ असलेलं लागलं, कुठल्याही त्यांच्या छक्क्या पंजाला घाबरायचं नाही, पूर्ण ताकदीने इलेक्शन करायचं. जो कोणी उमेदवार नगरपालिकेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये पक्ष म्हणून दिला जाईल, त्याच्या पाठीमागे ताकदीने उभं राहून यावेळेस पूर्णपणे 10च्या 10 पंचायत समिती, 5च्या 5 भडगाव पाचोऱ्यामधल्या जिल्हा परिषद ह्या आपल्याच राहतील आणि नगराध्यक्ष पण आपलाच राहील, मी ठामपणे सांगतो. जास्त न बोलता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आमदार साहेबांना परत येणाऱ्या इलेक्शनमध्ये चांगल्या काही गोष्टी राहून गेल्या तर सांगेल, त्याला जास्त वेळ न घेता थांबतो. चांगल्यानी सगळ्यांनी जेवणाचं सगळंच बंद होऊन जाईल, काही अडचण नाही. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.